सेवानिवृत्त पोलीस अंमलदार बाळासाहेब निवृत्ती भवर भगूर यांचा सेवानिवृत्त कार्यक्रम उस्ताद आणि धार्मिक विधी पद्धतीने साजरा. 1991 साली झालेल्या सिंहस्थ कुंभमेळा नाशिक पोलीस शहर आयुक्तालय भरतीत पोलीस सेवेत रुजू झाल्यानंतर आपल्या प्रामाणिक आणि सुस्वभावी वर्तनाने प्रसिद्ध झालेल्या बाळासाहेब निवृत्ती भवार यांनी 33 वर्ष सेवा देऊन आपले सहकारी पोलीस बांधव, अधिकारी त्याचप्रमाणे नागरिकांचीही मने जिंकली आहेत. म्हणूनच त्यांच्या निवृत्ती समारंभामध्ये भगूर या ठिकाणी त्यांच्या चाहत्यांनी व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी प्रमुख उपस्थितांपैकी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महानगरपालिकेचे माजी उपायुक्त तसेच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था नाशिकचे उपसंचालक डॉक्टर दिलीप मेनकर, नायब तहसीलदार सुरगाणा श्री देवीदास चव्हाण, नायब तहसीलदार कळवण श्री कैलास निकम, मित्रमेळा संघटनेचे संस्थापक कन्नू ताजने, भगूर शिवसेनेचे रंगनाथ करंजकर, विक्रम गायकवाड, भारतीय जनता पार्टी भगूरचे Pratap Gaikwad, retired DYSP Ramesh Pawar, PSI Vishnu Gosavi, PSI Liyaqat Pathan, पत्रकार विलास भालेराव, RPIचे ज्येष्ठ नेते विश्वनाथ काळे, भगूरचे विशाल बलकवडे, सामाजिक कार्यकर्ते इंद्रपाल रिपोर्टे, धम्मपाल रिपोर्टे, ॲडव्होकेट दिलीप बर्वे, ॲडव्होकेट सुभाष जाधव, भगूरच्या माजी नगराध्यक्ष भारतीताई साळवे, माजी उपनगराध्यक्ष सुधाकर वालझाडे, देवानंद पवार, माजी नगरसेवक राजेंद्र जाधव, माजी नगरसेवक सचिन गांगुर्डे, डॉक्टर वसंत पवार भगूर, रोहिदास जाधव, सिद्धार्थ पगारे, William Xavier, Deepak Chandramore, Kisan Telore, Sandeep Chandramore, Balu Chandramore, Gautam Chandramore, Manish Jhavar, Rahul Sabre, Devkisan Gaikar, Suresh Tupe, Vivek Salve, कामगार नेते सतीश चंद्रमोरे, पंडित कटारे, सचिन शिंगारे, दत्ताजी आगळे आदी मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब भवर हे फक्त शासकीय सेवेतून निवृत्त झाले आहेत, परंतु चळवळीचा वसा असल्यामुळे सर्वांना साथ देत आपुलकीने आणि बंधुतेच्या मार्गाने त्यांची सेवा त्यांची अविरत चालू राहील आणि ते राहणारच आहेत, असे प्रतिपादन मित्रमेळा संस्थापक राजेंद्र कन्नू ताजने यांनी व्यक्त केले. आपल्या प्रमुख भाषणात डॉक्टर दिलीप मेनकर यांनी बाळासाहेब भवर हे गेले 6 महिने झाले अंगरक्षक म्हणून कार्यरत असताना त्यांच्या प्रामाणिकपणाच्या आणि सचोटीच्या कार्यकाळात त्यांनी आपली जबाबदारी अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडली आणि त्यांच्या स्वभाव पारदर्शकतेमुळे बाळासाहेब आम्हाला कायमच आवडीचे आणि आठवणीचे आहेत, असं मत व्यक्त केलं. बाळासाहेब निवृत्ती यांना पुढील आयुष्य दीर्घायुष्य लाभो या KVR news चॅनलतर्फे शुभेच्छा.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
KVR news प्रतिनिधी नलिन ठाकूर, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.